रामकृष्ण हरी. आमची हे दिंडी क्रमांक 157 रथाच्या पाठीमागं ही दिंडी 1992 सालापासून सातारचे नगरसेवक शरद आप्पा लेवे आणि त्यांचे सहकारी सर्व वारकऱ्यांनी मिळून ही दिंडी सुरू केलेली आहे आणि तेव्हापासून आजपर्यंत अव्याहतपणे आणि दरवर्षी चालू आहे. आणि या दिंडीमध्ये येणारे सगळे वारकरी प्रत्येकाशी अगदी बंधुभावाप्रमाणे वागत असतात.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण. मी सौ शुभदा सचिन शामगावकर, राहणार सातारा. आज आम्ही नगरसेवक लेवे वहिनी, नगरसेवक शरद लेवे आप्पा यांच्या दिंडीतून आज आळंदी ते पंढरपूर इकडे जाण्यासाठी प्रस्थानासाठी आज आमचं मुक्कामी आम्ही आळंदीमध्ये निघणार आहोत. उद्या आज आमचं तिकडे मुक्काम राहील. उद्या सगळेजण मिळून आम्ही पंढरपूरकडे पायी वाटचाल करणार आहोत. आमचे सगळे वारकरी खूप सुंदर उत्तमपणे एकमेकांना साथ देतात, सांभाळून घेतात, सहकार्य करतात. प्रत्येकाची भाषा बोली खूप सुंदर, गोड, आनंद, एकमेकांना प्रत्येकजण प्रत्येक पायी वाटेवरती आनंद आणि भाव भक्तीचा प्रोत्साहन देत राहतात. त्यामुळे प्रत्येक जणांना उत्साह आणि प्रोत्साहनाने प्रत्येक आवडीने पंढरपुराकडे पांडुरंगाच्या कृपेनं प्रत्येकाची पायवारी सुंदर सुफळ संपूर्ण हो अशी माऊलींच्या चरणी खूप खूप प्रार्थना. पुंडलिक श्री ज्ञानदेव.
पंढरीनाथ भगवान की जय.